नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून मी पार्सल कशा पद्धतीने पॅक करत असते, कटोरी ब्लाऊजचे prince cut, four tucks, boat neck अशा पद्धतीने मी स्वतः कट करते का नाही, तर संध्याकाळी किती वाजेपर्यंत काम करत असते ते तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर मी संध्याकाळी शूट केलेला आहे थोडा, तर तो तुम्हाला व्हिडिओ पुढे पाहायला मिळणार आहे. पण तुमचे कामे जे आहे ती फास्टपैकी तुम्हाला प्रूफ दाखवण्यासाठी ऑर्डर येतात का नाही हे दाखवण्यासाठी आज खूप खास तुमच्यासाठी हा मी पहिला व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून वर्ष दीड वर्ष झालेले आहे मी या क्षेत्रात आलेले आहे, काम करत आहे पेपर कटिंगचं. तर मी आजपर्यंत व्हिडिओ त्या बाबतीत टाकलेले नव्हते, फक्त तुम्हाला शॉर्टमध्ये आणि फोटो सेंड करत होते. तर आज तुम्हाला मी संध्याकाळी किती वाजेपर्यंत काम करत असते, कटिंग मी स्वतः करते का नाही किंवा पार्सल पॅक कशा पद्धतीने करत असते हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, जेणेकरून तुमचे सर्व काही प्रश्न जे आहेत ती सॉल्व्ह होतील. तर तुम्हाला जर रेडी रेडीमेड पेपर कटिंग जर ऑर्डर करायची असेल तर अगदी तुम्ही कुठलाही ब्लाऊज अगदी पाच मिनिटात कट करू शकतात. अगदी परफेक्टमध्ये कटोरी ब्लाऊज तुम्हाला मापे घ्यायची कंटाळा येत असतील किंवा प्रत्येक वेळेस एका कस्टमरची ब्लाऊज येत असतील चार पाच, तर त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजला माप टाकत बसायची गरज लागणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व जी काही प्रश्न आहेत तुमचे तर मी सर्व प्रश्न तुमचे सॉल्व्ह करत आहे आणि बऱ्याच महिलांनी घेतलेले आहेत, दररोजचे दररोज ऑर्डर येत असतात. तुम्हालाही ऑर्डर करण्याची इच्छा असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. फक्त व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे तुम्हाला हाय हॅलो मेसेज करायचा आहे, पेपर पॅटर्न आम्हाला घ्यायचे आहेत असा तुम्ही मेसेज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व काही लिस्ट जी आहे ती दिली जाते, प्रोसेस काय आहे तेही तुम्हाला तिथे दिली जाते. त्यासाठी तुम्हाला नक्की तुम्ही या पद्धतीने सर्व काही आज मी खास तुमच्यासाठी वेगळा काहीतरी व्हिडिओ आणलेला आहे, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी मी मीच स्वतः कटिंग करते का नाही किंवा ऑर्डर येतात का नाही हे सर्व तुम्हाला तर प्रूफ म्हणून मी खूप सारे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर गेलात ना सर्व काही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. पोस्ट केलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, पण एवढंच की मी पॅकिंग कटिंग करताना व्हिडिओ आजपर्यंत टाकलेला नाही किंवा ऑनलाईन क्लासच्या विद्यार्थिनींना शिकवत असते त्याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही. तर त्याचं कारणही सांगितलेलं आहे की माझा हा एकच फोन आहे, त्याच्यामुळे बाकीचा दुसरा जो आहे तो घरच्यांकडे असतो, त्याच्यामुळे मी एका फोनवरूनच तुम्हाला सर्व काही माहिती देत असते. त्यासाठी आज खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, जेणेकरून तुमच्या बरेच जी काही प्रश्न असतील तर सॉल्व्ह होतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपला लाईव्हची म्हणजे लाईव्ह क्लास जो आहे तो दुपारी साडेबाराला चालू असतो, तर तोही तुम्ही जॉईन करायचा आहे, जेणेकरून बेसिकमध्ये तुम्हाला पेपर कटिंग अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजमध्ये परफेक्ट पेपर कटिंग कशी क करायची आहे किंवा प्रिन्स कट. आता कटोरी ब्लाऊजची सिरीज झालेली आहे आपली अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत, त्याच्यामध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग करून दाखवलेलं आहे, डायरेक्ट कपड्यावर कटिंग करून दाखवलेलं आहे. त्यानंतर ते तिथे तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने उंची कमी जास्त ब्लाऊजवरून करायची आहे ते तुम्हाला त्या क्लासमध्ये भेटणार आहे. त्यानंतर पूर्ण ब्लाऊजला अस्तरच्या ब्लाऊजला अस्तर कशा पद्धतीने लावायचं आहे किंवा कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने टीच करायचं आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओ जे आहे ती क्लास वन पहिल्या दिवस म्हणजे ऑनलाईन क्लासचा पहिला दिवस त्या सतरा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर नक्की माझ्या चॅनलवर गेल्यावर लाईव्हमध्ये ऑप्शन येते, तिथे तुम्ही टच करायचं आहे आणि सर्व काही व्हिडिओ तुम्ही पाहायचे आहेत. तर सर्व काही तुम्हाला व्हिडिओ जे आहे ती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आणि आता आपण दररोजची दररोज अठरावा का काहीतरी एकोणीसवा वर्ग आहे आपला दिवस आहे ऑनलाईन क्लासचा. तर अशा पद्धतीने दुपारी साडेबारा पावणे एकला आपला लाईव्ह सुरू होत असतो आणि दीड वाजेपर्यंत आपला लाईव्ह जो आहे तो चालू असतो. ज्यांना कोणाला बेसिकमध्ये मी जी या पद्धतीने तुम्हाला हा जो आहे तो व्हिडिओ भेटत असतो, पण तो जो आहे तो तुम्हाला लाईव्हमध्ये मी दिसत असते, जी काही प्रोसेस करते ते तुम्हाला लाईव्हमध्ये दिसत असते. त्यासाठी तुम्हाला आता प्रिन्स कट ब्लाऊजची सिरीज चालू आहे, तर अठ्ठावीस आणि तीस साईजचं पेपर कटिंग झालेलं आहे, तर बत्तीस साईजपासून आज चालू आहे, म्हणजे झालेलाच आहे बत्तीस साईजचा आजचा व्हिडिओ झालेला आहे. आणि दररोजचे दररोज आपले व्हिडिओ जे आहे ते टायमिंग मी दुपारी तीन वाजता अपलोड करणार आहे. चारचा टायमिंग खूप मोठा व्हायलेला आहे, त्याच्यामुळे तीन वाजेपर्यंत तीन साडेतीनपर्यंत आपला व्हिडिओ जो आहे तो अपलोड होणार आहे. तर नक्की पहा. चला तर मैत्रिणीनं तुम्हाला कशा पद्धतीने लाईव्हमध्ये मी कटिंग कशा पद्धतीने करत असते किंवा पार्सल कशा पद्धतीने पॅक करत असते ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवणार आहे आणि कटिंग करताना तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवणार आहे. चला तर पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने इथे मी पॅक करून ठेवलेलं आहे. हे जे पार्सल आहे ते मी पॅक करून ठेवलेले आहे, ट्रान्सफर करायचे राहिलेले आहेत तर ते ट्रान्सफर करणार आहे. त्यानंतर इथे कट करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे कार्ड सीट पेपरवर मी व्यवस्थित असं सर्व काही आखून ठेवलेलं आहे. हे कटिंग करायचं राहिलेलं आहे, हेही ट्रान्सफरच करायचं आहे, ऑर्डरचंच काम आहे. आणखीन प्लॅस्टिक पेपरचे वगैरे जे आहे तीही ऑर्डर करणार आहेत, म्हणजे ऑर्डर आलेले आहे त्याचाही मला कटिंग करायचं आहे. त्यानंतर त्याचीही पॅकिंग करून हे सर्व जे काही आहेत पार्सल ती पॅक करायचे असतात. त्यानंतर हे पाहू शकतात अशा पद्धतीने बुक हे सर्व काही मी अशा रीतीने साहित्य जे आहे ती सर्व काही माझं असंच पडलेलं असतं आणि हे काम माझं चालू असतं. अशा पद्धतीने ही सर्व काही पार्ट जे आहेत ती मी कट करून ठेवलेले आहेत. आणि हे इथे जे मग पाहू शकता इथे तुम्हाला सर्व काही माझ्या कागदांचाच इथे तुम्हाला राडा दिसत असेल. अशा पद्धतीने हे सर्व जे पॅकिंगचं काम आहे मी करत असते. त्यानंतर तुम्हाला तर पाहू शकतात इथंही मी पॅक म्हणजे अशा पद्धतीने कटिंग करून ठेवलेले असते. तिथे जे जे का जे द्यायचे आहेत किंवा ऑर्डर आल्याच्या नंतर याच्यामध्ये कोणते कोणते पार्सल आहे ते चेक करायचे असतं. हे सर्व काही जे आहे मी या पद्धतीने कट करून ठेवत असते. त्यानंतर पूर्ण मी तुम्हाला पॅकिंग वगैरे कशा पद्धतीने करायचं आहे तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आपण चला आता फ्रंट कॅमेऱ्याने मी संध्याकाळी जो शूट केलेला व्हिडिओ आहे तो तुम्हाला दाखवणार आहे.
तर पाहू शकतात इथे मी हे संध्याकाळी माझं काम चालू आहे. तर या पद्धतीने मी कार्ड सीट पेपर जो आहे पिवळ्या कलरचा त्याची ऑर्डरचं काम जे आहे ते चालू आहे. तर जास्त क्वांटिटीमध्ये तर कार्ड सीट पेपरच्याच ऑर्डर असतात. क्वचित महिला प्लॅस्टिक किंवा आर्ट पेपर जे आहे मिडियम क्वालिटीचा आणि भारी क्वालिटीचा या क्वालिटीच्या जे पेपर आहेत त्या कमी क्वांटिटीमध्ये ऑर्डर असतात. पण इथे पाहू शकतात रात्रीचे बारा वाजून गेलेले होते, पण मी या पद्धतीने काम जे आहे ते करत असते. तर दररोजचं माझं काम जे आहे ते असंच चालू असतं. तर पाहू शकता तिथे लांबाही आहेत प्रत्येक साईजच्या. इथे पूर्ण कटिंग मी अशा पद्धतीने करून त्याच्यावरची नावे टाकून घेत होते. तर म्हटलं की थोडंफार तुम्हालाही माहिती असावं की आपण मी स्वतः कट करते का नाही पेपर कटिंग ते दाखवण्यासाठी मी रात्री थोडासा आपला शॉर्ट केला होता व्हिडिओ. तर इथं व्हॉइस मेसेज का बोलत आहे मी तुम्हाला, तर ते फॅनचा वगैरे जो आवाज आहे ना तो खूप यायलेला होता, त्याच्यामुळे मग तुम्हाला व्यवस्थित असं ऐकायला आलं नसतं. त्याच्यामुळे मी इथे मेन जो आवाज आहे तो बंद करून रेकॉर्ड करत आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण कामे जे आहेत ती चालू असतात माझे. पाहू शकतात लांबाईचं माप कमी जास्त कुठं आहे का हे चेक करून परफेक्ट तुम्हाला कटिंग मी देत असते, जेणेकरून पॉईंटनुसार कशा पद्धतीने मापे आहेत किंवा पॉईंट तुमचा थोडा जरी इकडे इकडे पॅटर्नाचा झाला का हे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे पूर्ण पार्सल जे आहे ते मी पॅक करत असते. तर अशाच पद्धतीने हे कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्स कट, फोर टक्स या प्रकारचे जे ब्लाऊज आहेत त्याचे रेडीमेड पेपर कटिंग जे आहे ते आपल्याकडे अवेलेबल आहे. खाली नंबर तर तुम्हाला दिसत असेल, तिथं फक्त व्हॉट्सअप करायचं आहे, जेणेकरून तुम्हालाही परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही शिवू शकतात. तर भरपूर असे मी पोस्ट करून टाकलेले आहेत व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये कस्टमरनी ब्लाऊज घेतलेले, पेपर कटिंग जे घेतलेले आहेत त्याच्यावरून ब्लाऊज कशा पद्धतीने टीच केलेले आहेत त्याचे मला फोटो सेंड केलेले आहेत, स्क्रीनशॉट काढून तुम्हाला दाखवलेले आहेत मी भरपूर. तरी आणखीनही मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. तर इथून पुढे जरी तुम्ही कंटिन्यू माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले जे व्हिडिओ आहेत म्हणजे फोटो जे आहेत तेही तुम्ही पाहू शकतात.
त्याच्यामुळं तुमची फसवणूक होणार नाही यासाठी मी आज खास व्हिडिओ हा बनवलेला आहे. कारण बऱ्याच जणींचं असं म्हणजे म्हणणं आहे की प्रत्येक म्हणजे फसवणुकीची जास्त असे प्रकार घडत असतात, त्याच्यामुळं आमचं पार्सल येते का नाही. ज्या ज्या ताईंनी घेतलेलं आहे त्यांना माहिती आहे, ज्यावेळेस मी पार्सल पॅक करत असते त्याचा फोटो सेंड करत असते, त्याच्यानंतर ट्रान्सफर केल्याची पावती जी आहे त्याचाही मी पावतीचा फोटो जे आहे ते सेंड करत असतात. हे सर्व प्रूफ तुम्हाला कशामुळे द्यायचं आहे, कारण तुम्हाला मेन म्हणजे तुमचा विश्वास नाही, त्याच्यामुळे मी या प्रूफ जे आहे ते देत आहे. आणि ज्यांना गरज नाही प्रूफची तर त्या महिलांना पण मी पाठवून देत असते फोटो जे आहे ती, जेणेकरून तुम्हीही कष्ट करून मला पैसे दिलेले असतात, मी त्याच्यामुळे कष्टच करून तुमचे पार्सल जे आहे ते पॅक करत असतात. जे मा जे ज्या ज्या व्यवसाय करते त्यांना माहिती आहे की कष्ट केलेले जे कामं असतात ते कधीच फसवणुकीचं होत नसतं. नेहमी नेहमी मला ह्या ही जी गोष्ट आहे ना प्रत्येक वेळेस का बोलावं लागते की प्रत्येक वेळेस असाच प्रश्न येतो की तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, हे जे प्रश्न येतात त्याच्यामुळे मला हे जी गोष्टी आहेत ती बोलावं लागतात. त्यासाठी तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकतात. मी काय केलेलं आहे की इथून मागे मी जास्त असं कटिंगचा पेपर कटिंग करताना वगैरे व्हिडिओ मी शूट केलेले नाहीत, जास्त तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला मिळतील, मागेही मी शॉर्टमध्येच टाकलेले आहेत. तर शॉर्टमध्ये किंवा पोस्ट करून कशा पद्धतीने पेपर कटिंग आहे हे सर्व तुम्हाला माहिती मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकतात माझ्या चॅनलवर, जेणेकरून तुम्हालाही समजेल की ताई खरे बोलल्यात का काय आहे ती. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला लाईव्हमध्ये पण शिकवत आहे. तर दुपारी आपलं लाईव्ह जे आहे ते साडेबारा पावणे एकला चालू होतो. ज्यांना कुणाला लाईव्ह पा पाहायची इच्छा असेल, लाईव्ह शिकायची इच्छा असेल तर आता सिरीज आपली कटोरी ब्लाऊजची तर झालीच आहे, स्टार्टिंगला तुम्हाला बोललेलेच आहे मी. प्रिन्स कटची सिरीज जी आहे ती चालू आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने पॉईंट साईजनुसार पॉईंट मापे कशी घ्यायची आहेत पॉईंटनुसार तुम्हाला मापे सर्व काही सांगत असते. तर तुमचे सर्व प्रश्न मी सॉल्व क सॉल्व करत असते, जेणेकरून माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत किंवा ताई आहेत त्यांना परफेक्ट ब्लाऊज शिकायची खूप इच्छा असते पण शिकवले जात नाहीत. त्याच्यामुळे मी जितकं काही माझ्याकडून तुमच्यासाठी देणं होईल मी तितका प्रयत्न करत असते, कारण तुम्हाला गरज आहे पॅटर्नची किंवा परफेक्ट ब्लाऊज शिवण्याची. तर ज्या ज्या ताईंनी घेतलेल्या आहेत ना त्यांना माहिती आहे की प्लीज मी प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या ताईंसाठी बोलत आहे की तुम्ही पॅटर्न जे घेतलेलं आहे तुमचं फक्त एक कमेंट महत्त्वाचे आहे. तुम्ही एक कमेंट करून या व्हिडिओच्या खालीही केली ना तरी चालतंय की तुमचे पार्सल आलेत का नाही किंवा ब्लाऊज कशा पद्धतीने बसलेत हे तुम्ही एवढं जरी बोललात ना कमेंटद्वारे तरी पण बाकीच्या जी महिला आहेत नवीन घेणाऱ्या त्यांना समजलं जातं की त्यांचे पार्सल पोहोचलेले आहेत. तर मी जवळपासच्या माझ्या काही नातेवाईकातले नाही आहेत, ते बाहेर तुम्ही ऑल महाराष्ट्रातले आपल्या त्या महिला आहेत, तर तुम्ही कुठूनही ऑर्डर करू शकतात, ऑल महाराष्ट्रातून ऑर्डर करू शकतात. फ्री शिपिंगमध्ये जी पार्सल आहे ती तुमच्या घरपोच मिळत असतात. स्पीड पोस्ट जे आहे त्या पोस्टमॅन तुमच्या घरी आणून देत असतात. तर या पद्धतीने सर्व काही आपली प्रोसेस आहे. जेणेकरून तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर खाली व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही फक्त वॉ व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला जी काही माहिती पाहिजे आहे ती घेऊ शकतात. तर अशा रीतीने आपण हे आज मी खास व्हिडिओ जे आहे ना त्याच्यासाठीच बनवलेला आहे. तर इथे मी ती व्हॉइस मेसेजवर का बोलत आहे की जेणेकरून इथे व्हिडिओ जर तुम्हाला चालू करून दाखवला तर खूप आवाज येत होता, फॅनचा वगैरे जे आवाज आहेत ना खूप येत होते, त्याच्यामुळे दोन तीन फॅन चालू होते साईडच्या रूमचा वगैरे, तर त्याच्यामुळे म्हटलं की आवाज व्यवस्थित असा येईना झालता, त्यासाठी मी इथे असं बोलत आहे, तुम्हाला जे काही माहिती देत आहे ती. तर स्टार्टिंगला बोललेलेच आहे ना मी, असं फेस टू फेस तुम्हाला जी काही बोललेले आहे ती. तर याच पद्धतीने मी रात्री बारा साडेबारा एक वाजेपर्यंत तुमचे ऑर्डरचे काम चालू असतात माझे, दररोज चालू असतात. आणि ऑर्डर तुम्ही पाहिलेच आहेत की चार पाच चार पाच दररोजच्या ऑर्डरची पॅकिंग चालू असते. तर तुम्हाला खरंच इच्छा असेल ना तुम्ही नक्की एकदा एक साईज तरी तुमच्या साईजची घेऊन तुमचं परफेक्ट बसते का नाही हे पहा आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अशा रीतीने चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.